नाशिक महानगरपालिका निवडणूक 2026च्या रणधुमाळीत सध्या आरोप प्रत्यारोपांच्या तोफा धडाडत असताना प्रभाग क्रमांक 21 मधून मात्र एक वेगळीच आणि आश्वासक झुळूक पाहायला मिळत आहे. प्रस्थापित पक्षांच्या मोठमोठ्या बॅनरबाजीला छेद देत अतिशय साध्या पण तितक्याच ठाम भूमिकेतून दोन अपक्ष उमेदवारांनी नाशिककरांचे लक्ष आपल्याकडे खेचून घेतले आहे. आम्ही काय करायचं, काय नाही, हे आता जनताच ठरवेल, या एका वाक्याने सध्या प्रभागात चर्चेला उधाण आले असून मतदारांच्या भुवया उंचावल्या आहेत. ही निवडणूक केवळ सत्तेची नाही, तर अस्तित्वाची आणि स्वाभिमानाची आहे, हे दाखवून देण्यासाठी प्रभाग 21 क मधून सुवर्णा सुदाम काळुंगे, सैनिक पत्नी, आणि प्रभाग 21 ड मधून मसूद जिलानी यांनी अपक्ष म्हणून शड्डू ठोकला आहे. सीमेवरच्या शिस्तीचा वारसा राजकारणात. ज्यांनी देशाच्या रक्षणासाठी घरदार सोडले, त्या सैनिकाची पत्नी जेव्हा समाजकारणासाठी उंबरठा ओलांडते, तेव्हा त्यामागे एक धगधगती निष्ठा असते. प्रभाग 21 क मधून उमेदवार असलेल्या सुवर्णा सुदाम काळुंगे यांच्या रूपाने मतदारांना एक शिस्तप्रिय आणि संवेदनशील नेतृत्व मिळत आहे. दुसरीकडे प्रभाग 21 ड मधून मसूद जिलानी यांनी उमेदवारी अर्ज दाखल करत सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आपण सज्ज असल्याचे सिद्ध केले आहे. हे दोन्ही उमेदवार केवळ व्यक्ती नसून सामाजिक सलोखा आणि कर्तव्यनिष्ठेचे प्रतीक बनले आहेत. निवडणुकीत सामान्यतः मतदारांवर आश्वासनांचा भडीमार केला जातो किंवा मतांसाठी दबावतंत्र वापरले जाते. मात्र या दोन्ही उमेदवारांची शैली पूर्णपणे युनिक आणि मनाला भिडणारी आहे. त्यांनी आपल्या प्रचार मोहिमेची सुरुवातच एका अत्यंत पॉझिटिव्ह नोटवर केली आहे. कोणताही आग्रह नाही, कोणताही दबाव नाही. अपक्ष उमेदवार म्हणून आपला आशीर्वाद मताच्या रूपाने अपेक्षित आहे, इतकंच. हे त्यांचे आवाहन मतदारांच्या थेट काळजाला हात घालत आहे.
नाशिक महानगरपालिका 2026च्या निवडणुकीत मी मसूद जिलानी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढत आहे आणि ही निवडणूक मी जनता ठरवणार मला मत द्यायचं का नाही द्यायचं. मी कोणालाही दबाव टाकणार नाही, कोणालाही आग्रही करणार नाही. जनता ठरवेल मला निवडून द्यायचं किंवा नाही. ही माझी निवडणूकमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून निवडत आहे आणि माझ्याबरोबर या देश सेवा करणाऱ्या सैनिक पत्नी सुवर्णा सुदाम काळुंगे ह्या असून त्यांची निशाणी मेणबत्ती व माझी निशाणी काडीपेटी माचीस ही असून मी सर्व प्रभाग क्रमांक 21च्या जनतेला आव्हान करतो का योग्य निर्णय घ्या, योग्य वेळेस घ्या. आम्ही तुम्हाला आग्रह पण करू शकत नाही, आम्ही तुम्हाला दबाव पण टाकू शकत नाही, परंतु जनतेच्या मनात काय आहे ही जनता ठरवेल. येणाऱ्या 15 तारखेला सकाळी 7 ते 5:30 वाजेपर्यंतचा जो टायमिंग आहे, लोकांनी मतदान करावे, मतदानाला बाहेर निघावे, ही एक लोकशाहीचा जो स्लोगन आहे तीच मी सांगेल. परंतु मी हे सांगणार नाही का तुम्ही आम्हालाच मतदान करा. योग्य निर्णय घ्या, योग्य वेळेवर घ्या, योग्य लोकांसाठी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व जनतेचा मी कौल घेतलेला आहे आणि जनतेचं म्हणणं हेच आहे की आम्ही तुमच्या सोबत आहोत. त्यांचं मार्गदर्शन माझ्यासाठी खूप लाख मोलाचं ठरलं आणि सगळ्या भूमिका त्यांनी मला स्पष्ट सांगितल्या. इतक्या दिवस तुम्ही कामं केली, त्या कामातून मला जनतेपर्यंत मी पोहोचलेली आहे आणि जनतेने मला न्यायाचा कौल दिलेला आहे, त्यामुळे मी हा निर्णय घेते. मी निवडणुकीच्या रिंगणात आहे कारण अपक्ष राहणं हे म्हणजे प्रत्येक गोष्टीला न्याय असतो आणि जनता माझ्यासोबत न्याय करणार आहे एवढं 100% खरं आणि सर्व जनता माझ्यासोबत आहे, त्यामुळे मी अपक्ष राहण्याचा निर्णय घेतला. माझ्या मनामध्ये कुठल्याही पक्षाविषयी का माझ्या पक्षश्रेष्ठीविषयी कुणाविषयी माझा कुठलाही राग द्वेष नाहीये. तसं मी अपक्ष राहून माझी भूमिका मी स्पष्ट करते आणि माझी 8-9 वर्षापासून मी पक्षामध्ये कार्यरत आहे. आमदारकी, अनेक निवडणुका, खासदारकीच्या निवडणुका, जिल्हा परिषद, दुसरं बाकीच्या सर्व आंदोलनं, मोर्चे वगैरे सर्व जनतेने बघितलं मी किती सक्रिय होते. दिवाळीपासून मी जनतेमध्येच आहे, ग्राउंड लेवलला आहे, फील्डवर काम करते आणि जनतेने माझं काम वगैरे सर्व बघितलेलं आहे आणि जनतेचा निर्णय मला मान्य आहे. मायबाप जनतेला माझं एवढंच आव्हान आहे, एक देशसेवा करणारीची मी पत्नी आहे. हे भावनिक आव्हान म्हणा किंवा आता मी ते पुढे जास्त नाही बोलू शकत, कारण देशसेवा म्हटली तर मी पण एक समाजसेवा आणि त्यातूनच मी राजकारणातून मी समाजसेवाच करत होते, कारण आमचा जो धर्म आहे तो देशसेवा आहे आणि आमचं जे पूर्ण आयुष्य आहे मी हे देशासाठीच लावलेलं आहे. आमचं पूर्ण आयुष्य हे पणालाच लावलेलं आहे. अजून माझे मिस्टर ऑन ड्युटी आहेत आणि यातून मला एकच संदेश द्यायचा आहे का मायबाप जनता हो, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि विश्वास ठेवून तुम्ही मला मतदान रूपी आशीर्वाद द्या. मी तुमची सर्वांची ऋणी राहील, एवढेच माझे सर्वांना विनंती.
याबाबत बोलताना दोन्ही उमेदवारांनी सांगितले की आम्ही आमची उमेदवारी जनतेच्या चरणी अर्पण केली आहे. आम्ही काय काम करू शकतो, आमची नियत काय आहे हे सुज्ञ नाशिककरांना सांगण्याची गरज नाही. आता निर्णय घेण्याची पाळी जनतेची आहे. प्रभाग 21 मध्ये सध्या या सायलेंट क्रांतीची चर्चा आहे. भपकेबाज प्रचाराला फाटा देत थेट मतदारांच्या दारात जाऊन आशीर्वाद मागणारी ही जोडी प्रस्थापित पुढाऱ्यांना घाम फोडणार हे मात्र निश्चित. 2026च्या या निवडणुकीत नाशिककर या प्रामाणिक प्रयत्नांना मतांच्या रूपाने काय कौल देतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.